नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जसं की एक ट्रॅक्टर हा शेतकऱ्याला एक गरज असणारा हा छोटा ट्रॅक्टर बागात किंवा तुमच्या इतर पिकामध्ये चालवायला गरजेचा असणारा हा ट्रॅक्टर. तर हा ट्रॅक्टर एक 2.5 फुटी ट्रॅक्टर म्हणून जगात प्रसिद्ध असणारा अपोलो ट्रॅक्टर. जसे की आपल्याकडे आज धाराशिवमधून शेतकरी मित्र आलेत, त्यांनी आज आपल्याकडे बुकिंग केला आणि या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला माहितीच आहे सगळं, परंतु त्यांनी काय पाहिलं या ट्रॅक्टरमध्ये आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुम्हाला काय विशेष वाटलं आपल्या ट्रॅक्टरमध्ये आणि आपलं पूर्ण नाव सांगा आधी.
माझं नाव अशोक दत्तात्रय हडोळे आणि हा ट्रॅक्टर शेतीच्या आंतरगत मशागतीसाठी फार छान आहे.
आणि याच्यामध्ये अंतर्गत मशागतीमध्ये म्हणजे काय मशागती, अंतर्गत मशागत काय आपल्याकडे?
आमच्या अंतर्गत मशागत म्हणजे कपाशीतल्या पाळ्या, ऊसातले उभारणी, हे कामे व्यवस्थित करतो, नुकसान करत नाही.
अच्छा, आपली शेती किती आहे?
आमची शेती 5-6 एकर आहे.
बर, आपला वैयक्तिक यूजसाठी घेतला तुम्ही की आपला बिझनेस वगैरे काय, म्हणजे असं दोन्ही?
दोन्ही हां, धंद्यासाठी पण वैयक्तिक यूज पण.
दोन्ही पर्पज आहे तुमचं. म्हणजे धंद्यासाठी पण तुम्हाला वापरायचं आहे आणि वैयक्तिक यूज पण आहे तुमचा. ओके. आणि मार्केटमध्ये भरपूर ट्रॅक्टर तुम्ही पाहिले असतील, घ्यायचं म्हटल्यावर माणूस काही लगेच हा घेत नाही, पण एक तुम्हाला ह्या ट्रॅक्टरकडे का म्हणजे ओढ आली? हा ट्रॅक्टर
ओढ म्हणजे एवढा छोटा 2.5 फुटामध्ये कुठल्याच कंपनीकडे अवेलेबल नसल्यामुळं हा योग्य वाटला म्हणून याची निवड करण्यात आली.
हा म्हणजे आपल्याला शेतकऱ्याला मोठ्या ट्रॅक्टरची काही जरूरत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा ना,
म्हणजे दोन बैलाची कामं करण्या इतपत आपल्याला योग्य ट्रॅक्टर आहे.
योग्य ट्रॅक्टर आहे.
बरं. तर मित्रांनो, दोन बैलाची कामं म्हणजे कसं, मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगतो की दोन बैलाची कामं करणारा ट्रॅक्टर आहे, तर दोन बैलाचीच आपल्याला कामाची जरूरत आहे. जास्त मोठा घेतला तर आपल्याला काय त्याचा डिझेल, त्याचा खर्च आपल्याला परवडेबल नाही. आणि त्यांच्याच बरोबर त्यांचे मित्र सहकारी आलेत, त्यांचंही नाव जाणून घेऊ. काय आपलं नाव?
मी गोविंद चौरे, मूळ राहणार वसमत तालुका, जिल्हा हिंगोली येथून आलेलो आहे. मी सरांचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितलेले आहेत. त्याच्यामध्ये मला माझ्याकडं अगोदर एक मोठा एक 55 HPचा ट्रॅक्टर आहे महिंद्रा. त्यात अंतर्गत मशागतीसाठी आणि विशेष म्हणजे आमच्या एरियामध्ये ऊसाचं पिकाची लागवड जास्त होते आणि ऊसाच्या पिकाला लागवडीसाठी ऊसाला माती लावण्यासाठी, हळदीला माती लावण्यासाठी हा 2.5 फुटाचा ट्रॅक्टर आम्हाला आवडला. आम्ही यूट्यूबवर बघितल्यामुळं आज प्रत्यक्षात आम्ही त्याची प्रचिती करण्यात आलो आणि इथं बाजूला एका शेतात जाऊन सुद्धा बघितला की कशा प्रकारची माती लावली जाते. तर हा अपोलो ट्रॅक्टर अतिउत्तम आणि सगळ्यांना, सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडणारा. आजकाल कसं असतं, बैलजोडी घ्यायची म्हणलं तर 1 लाख रुपये झालेत आणि हा याच्यामध्ये आपल्याला 3,95,000मध्ये सरांनी आपल्याला एक हेड, एक पाळीचं यंत्र, एक डोजर, एक रिव्हर्स फॉरवर्डेड रोटावेटर आणि एक इलेक्ट्रिक बाईक असं मिळून बरंच काही 4 लाखामध्ये येण्याजोगं नव्हतं, पण यांनी आपल्याला सगळं व्यवस्थितपणे दिलेलं आहे आणि आम्ही याचा डेमो घेतलेला आहे. चांगल्या पद्धतीचा डेमो आहे, तरी त्यामुळे मला हा ट्रॅक्टर आवडला.
आणि मित्रांनो, सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, त्यांनी स्वतः आले, आल्यानंतर बराच वेळ थोड्या वेळ थांबले आणि म्हणले इथं आसपास तुम्ही कुठं दिलाय का काय, तर एक तास दीड तास थांबून शेतकऱ्याच्या शेतामध्ये ते गेले आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये गेल्यानंतर त्यांनी स्वतः प्रत्यक्षात पाहिलं की बाबा कसा चालतो ट्रॅक्टर, काय चालतो, आणि त्या शेतकऱ्यांचा परफॉर्मन्स त्यांनी विचारला, कसा चालतो, किती चालवतात, कुठं चालतोय, हे स्वतः त्यांनी प्रात्यक्षिक पाहिल्यानंतर त्यांनी आज बुकिंग केलं आपल्याकडे. आणि त्यांच्याच मित्र सहकार्याने आपले इन्स्टाचे फॅन आज आपल्याकडे आलेत आणि त्यांचं पण आपण नाव वगैरे जाणून घेऊया.
माझं नाव नारायण शेळके आहेत. मी सरांचा इन्स्टाला फॉलो केलेले आहेत आणि त्यांचे व्हिडिओ फार छान आहेत. सगळं त्यांचं इथं आल्यानंतर त्यांची कंपनी, त्यांचं ट्रॅक्टरचं बाकी अवजारे सगळं त्यांच्याकडे भेटतात. या पद्धतीने आम्ही त्यांना पंढरपूर येथे भेट द्यायला आलो होतो आणि ट्रॅक्टर पसंत झाला, त्याच्यानंतर आम्ही बुकिंग करून घेतलेलं आहे.
आणि त्यांचेच अजून सहकारी मित्र, त्यांचं पण आपण नाव जाणून घेऊया.
मी गजानन फेगडे, वसमत तालुका, जिल्हा हिंगोली. आम्ही पण हे ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आलेलो आहोत. मुद्दाम होऊन म्हणजे भेट देण्यासाठी आलो. यूट्यूबला बरेच असं काही पाहिले यांचे व्हिडिओ, पण यूट्यूबपेक्षा वा साक्षात समोरासमोर जाऊन काय आपल्याला ते प्रत्यक्ष पाहण्यात येते, या हिसाबावर समजा आम्ही इकडे आलेलो होतो. आणि इथं आल्याच्या नंतर आम्ही शेतकऱ्याच्या इथे शेतात प्रत्यक्ष डेमो पण पाहिला आणि त्याचे संपूर्ण माहिती पण घेतलेली. तर एकरी जवळपास 4 लिटर अंदाजे जवळपास 4 ते 5 लिटर डिझेल लागते ट्रॅक्टरला आणि माती पण नंबर 1 लागायली उसाला. धन्यवाद.
तर मित्रांनो, शेतकऱ्यांना एक असं वाटतं की एक यूट्यूबला आणि इन्स्टाला सोशल मीडियावर भरपूर पाहायला भेटतं, पण पाहायला भेटलेले वस्तू खरं प्रत्यक्षरित्या आहे का नाही? तर त्यांनी स्वतः शहानिशा केली सगळ्यांनी. आज 4 जणांनी पाहिलं ट्रॅक्टर कसा चालतो, काय चालतो, त्याचं सगळं मेंटेनन्स वगैरे काय असेल ते सर्व त्यांनी गोष्टी विचारल्या असतील. आता मी काय काय विचारलं ते मी नाही सांगू शकत, परंतु त्यांनी त्यांना जे आवश्यक असणाऱ्या गोष्टी त्यांनी विचारल्या आणि आज खरंच त्यांच्या एक चेहऱ्यावर समाधानाचं एक उत्तर आहे. तर याच ठिकाणी नवक्रांती अग्रोला आपण सक्सेस मानतो आणि आपले व्हिडिओ असेच पाहत चला आणि आपल्या व्हिडिओमध्ये जर आपण नवीन असाल तर इतर शेतकरी मित्रांना ते फॉरवर्ड करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि धन्यवाद.